एरंडगाव, इकडे या, पुढे या, तुमचं गावाचं नाव सांगा तुम्ही.
सांगा सांगा.
हा,
चिखली बुलढाणा.
चिखली बुलढाणा, चिखलीवाले पण आहेत, सगळे बीडवाली मंडळी आहेत, एरंडगाववाली मंडळी आहेत, बारामतीवाली मंडळी आहेत, परत पाचेगाववाली मंडळी आहेत, एरं हां पाचोरावणी, हां सगळे एकत्र मंडळी आलेले आहेत.
चिखलीवाले आहेत ना आपल्यासमोर. पाचेगाव,
आणि नाशिकवाले सोनवणे एकलहरा, खांडेकर वस्ती बारामती, बीडची मंडळी, ब्राह्मपूर मंडळी पहिल्यापासून त्याच्यातून एकच जण आहेत निष्ठावंत, देहे जावो अथवा राहो बीडजवळ, आणि जोडीने आलेले आहेत.
ब्राह्मण.
चालता येत नाही तरी पण मंडळी म्हणायला लागली काय व्हायचे ती होईल नाही का. बाबांनी पण जोडी आणलेली आहे, सगळ्या जोड्या जोड्या आहेत बरं का बाबा. आता सगळ्याचे नावं सांगत नाही मी, पण जोडीने परमार्थ करणं, बाबा तुम्ही म्हणताल मी एकटंच आलो, हां, पण जो दोन्ही चाका बरोबर, दोन्ही चाकं बराबर, संसार चालेल भराभर. दोघांच्या विचाराने बघा परमार्थ. जोडी आणली ना महाराज? महाराज तुम्हाला विचारतोय, आणलेत का? हां, पण जेवायला बरोबर बसायचं सगळ्यांनी, हा, फुटाफुटी करायची नाही.
हा.
बाबा तुम्ही माझ्याबरोबर बसायचं जेवायला. हा. तर चाकूरवाली मंडळी, चाकूरची मंडळी यावेळेला भरपूर आलेली आहेत. आणि आपल्या दिंडीतले लाडके सर्वांचे मृदंगाचार्य, आता ते आजपासून दिंडी सोडणार नाही.
नाही.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा एकदा. आणि चार महिने इथं चातुर्मास करावा याच्याबद्दल मी एक विनंती करतो. काही अडचण असेल तर मला सांगा. हां, जमाल ना पाचेगावकर मंडळी? आमचे विस्तार अधिकारी पंढरपूरचे आपल्या कार्यक्रमाला दरवर्षी असतात आणि शेवटचा समारंभ म्हणजे पुरणपोळीचा असतो, नाही का बाबा? महाराज हजर राहिलेले आहेत, कीर्तनकार आहेत, विस्तार अधिकारी आहेत, आपले सगळे कार्यकर्ते मंडळी. अजून कोणाचं नाव राहिलं का माझ्या ह्याच्यात? हां, एरंडगाववाले आलेलेच आहेत, बाकीचे राहिलेले आहेत. आणि आपले जुने मामा काय
राजाराम अप्पा.
राजाराम अप्पा, हा, अगदी म्हणले बाबा यावर्षी काय माझं जमत नव्हतं, तरी पण हुसकून दिलं होतं का <laughs> तरी पण म्हणले बाबा तुम्ही म्हणलात म्हणून गाडीत बसल मी.
हो.
हां, ज्या वेळेला चालणं होत नाही त्यावेळेला संजय बापूचे फोन सारखे नाही का, आपाचे फोन. आणि तिकडं आलो भेटायला तर बाबा तुमच्या घरी नुसते भजे पिजे खाल्ले मी शिरा, पण ह्या लोकांनी सगळा आमरसच केला, आजारीच पडलो मी तिकडून आल्याच्या नंतर. प्रत्येक ठिकाणी असाच आनंदाचा गोडवा निर्माण व्हावा, आपला अंतकाल शेवटचा दिवस गोड व्हावा अशी मी माऊलीचरणी प्रार्थना करतो. आणि असंच आपण एका आईच्या लेकराप्रमाणे पालखी सोहळ्यामध्ये चालायचं. एकामेकाला कुणी थकलं तर त्याचे पाठीमागे गेलं पाहिजे. रात्री पाचेगावचं कोणीतरी चुकलं होतं, मग काका काका म्हणत होते. पाचेगाववाली मंडळी कुठे गेली? हां, काका मिळाले का? नाही मिळाले? हां, बरं बरं, असू द्या. तर आपण सर्वांनी कोणाची पिशवी सोडायची नाही, नाही का? वळकटीत जरी दाटण झाली तर तिकडं सर म्हणून दमदाटी करायची नाही. सरको हा तुम्हाला जागा देतो, वयाच्या मानाने जाडजूड असेल त्याला जागा जास्त लागेल नाही का? पण एकामेकाला सांभाळून घ्यायचं. तंबूमध्ये जरी दाटी झाली तरी मला सांगायचं, आपण दुसरा तंबू टोकून देऊ नाही का? पण भांडण वगैरे तंटा करायचं नाही जाग्यावरून. आपल्याकडे भरपूर तंबू आहेत नाही का? मोकळा आहे का नाही तिथं तंबू? हां, तर सगळ्यांनी एकामेकाच्या ह्याच्यामध्ये जायचं, कोणाचे कोणाचे पिशवी सोडायची नाही, हात धरून चालायचं सगळ्यांनी आणि गात गात पंढरपूरला जायचं आहे. आणि तिथं जाऊन पहिलं आपलं चंद्रभागे स्नान, तुका मागे हेची दान. आपण कायेने वाचेने मनाने धनाने शरीराने तिथपर्यंत सेवा करणार आहेत. अन्नदान मंडळी आहेत नाही का, सगळे पंक्तीवाले मंडळी आहेत आणि खांडेकर आहेतच. जिथं कमी पडेल तिथं मी उभा आहे. <laughs> बाबा फक्त मला सांगा कुठं काय नाही का. आपली पंगत त्यांनी ठरवली बरं का, खडी मिसनवाली, पण मी ती रद्द केली. म्हणलं आमच्या मंडळी हातात घेऊन खाणार नाही, तुम्ही पंगतीत बसवत असताल आमच्या दिंडीला तर आमची दिंडी पाठवतो. प्रेमाची लोक आहेत, पण म्हणलं तसे घेऊन खाणार नाहीत, तुम्ही तिथं जेवण.
तर मग ती पंगत कॅन्सल केली. त्यांनी पाच हजार रुपये पाठवले. काय म्हणले बाबा, मग तुम्ही करून घ्या, घाला तिथं, तरी पण येत असतील तर काही प्रसाद घ्यायला पाठवून द्या. मी म्हणलं नाही, तसे हातात घेऊन आले, आम्हाला पंक्तीतच बसवायला पाहिजे आणि सगळ्या दिंडीला एकत्र बसवलं पाहिजे. तुम्ही लाईनीत राहा आणि मग आम्ही जेवण देऊ, त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून तिथल्या आपल्या टप्प्याची ग-, गैरव्यवस्था असते. तर यावर्षी आपण सुधारणा करून घेऊ. आणि आपला याचा भंडीशेगावचा मुक्कामाची जागा आपण बदललेली आहे. हां, आहे त्या जागा आहे का आपल्या सगळ्या, फक्त तेवढी जागा बदललेली आहे. पंढरपूरची आहे ती आहेच, हां, आणि वाखरीची जागा आपली ती आहेच आज आहे एवढ्या वर्षापासून. तर सर्वांनी मी एकच विनंती करतो की दिंडीमध्ये सर्वांनी चालायचं, ज्याला चालताच येत नाही त्यांनी पुढे जायचं, ज्यांना गाडीत बसता बसायचं असेल त्यांनी गाडीमध्ये पण बसावं, नाही का. अडचण असेल तर आजारी पडलेले असेल त्यांनीसुद्धा गाडीत बसलं, पुढे येऊन सेवा केली तरी ती सेवाच घडते, चालावंच असं नाही, नाही का. पण आता बाबांचं हे तिसरं तप आहे, बरोबर आहे ना बाबा? हां, तिसरं तप, हां, तीन पिढ्याचा परमार्थ आहे पहिल्यापासून आपल्या या पालखी सोहळ्यामध्ये. जुनी मंडळी आहेत काही काही, हा, आपले विनेकरी होते जुने, ते पण गेलेले आहेत. आता नवीन विनेकरी आपले आहेत हरिभक्त परायण परमपूज्य आदरणीय कैलास महाराज सोनवणे औरंगाबाद यांच्याकडे येणं आहे. पहिला विना होता आपला सांगवीचे होते, आपल्याजवळ सांगवी आहे बघा दुसरी एक, काय पाठ सांगवी का काहीतरी आहे. ते विनेकरी फार निष्ठावंत होते, बाबांना माहीत आहे. फेटा असायचा, दररोजचा काकडा असायचा त्यांचा, आरती केल्याशिवाय ते पालखीकडे जात नव्हते. नंतर ते त्या आरतीला जाऊन आपले हे हरिभक्तपरायण चौगुले महाराज दररोजची महापूजा असायची आणि दररोजच्या महापूजेचं पंचामृत आपल्या पंक्तीमध्ये वारकऱ्यामध्ये दररोज पालखी सोहळ्याचा ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकाचं पूजन व्हायचं आणि ते पंचामृत आपल्या मुखात जायचं. म्हणजे आपण किती भाग्यवान आहेत, प्रत्येक दिंडीमध्ये नाही बरं का, हां, पण आपल्या दिंडीमधले तसंच कैलास महाराजांनी पण त्याच पद्धतीने चालावं आणि सर्वांना पंचामृत द्यावं असं मी त्यांना विनंती करतो. कुठे आणि आता या ठिकाणी आपली पंगत बसणार आहे आणि एवढीच विनंती आहे मी सर्वांना करतो की प्रत्येकाने नावं द्यायची आहेत. हां, आणि ग्रुप ग्रुपकडे मी पावती बुक देणार आहे. ते पावती बुक प्रत्येकाचे नावं म्हणजे आपल्याला स्वयंपाकाला अडचण येणार नाही. सगळे कोणी असतील त्यांनी प्रत्येकाने नावं द्यायचे. हां, म्हणजे आपल्याला टोटल कळतं, नाहीतर स्वयंपाक केला राहिला शिल्लक, स्वयंपाक केला पडला कमी, बाबा पहिल्याच दिवशी आम्हाला कमी पडलं, असं व्हायला नको. आपल्या इथं काही कमी नाही, पण मोजमाप कळालं पाहिजे नाही का. आंबेकर नाही का, आंबेकरांचे बरं का ताई पण आलेले आहेत. आंबेकरांचं सुद्धा एवढं वय होतं की असे झालेले होते, तरी पण म्हणले बाबा मी गाडीत बसून राहील, फक्त मला गरम पाणी दे जा, एक बादली द्या, एका बादली झाले का बाबा आंघोळ? हा झाली झाली. लगेच गंध लावून बसणार, चिंतन करत नामस्मरण करत. असे काही निष्ठावंत आहेत की देह जावं अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. आपल्याला त्रास होतोच. तुमच्या घरी मस्त गादी आहे, पलंग आहे, फॅन आहे, आचरदानी मच्छरदानी, हात मच्छरदानी आहे का, हातपाय तानी, डोक्याला उशी, नाकाला पुशी, आपल्या घरी एवढा थाट असतो, पण आपल्याला रस्त्याने कुठं पडावं लागतं, जमिनीवर झोपावं लागतं. खडे काय टोचतात, नाशिकवाले म्हणतात ए इथं खडेच आहेत बाबा, हां मग खसाब करून घ्या म्हणजे काय असतात ते, अशी मंडळी आहे. म्हणजे एवढा त्रास सहन कशासाठी करायचा आपल्याला? आपण घरदार सोडतो काय, हां घरी आपल्याला झोप लागते का? मच्छरदानी मच्छरदानी सगळं आहे घरी, पण झोप लागत नाही. झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागतात, नाहीतर जप करावा लागतो तेव्हा झोप लागते. हातातली माळ गळून पडते जप करता करताच. पण इथं पडल्या पडल्या काय पडल्या पडल्या झोप लागते. इथं काही मच्छर चावत नाही आपल्याला, का दिंडीच्या वाटाने कुठं मच्छर आहे का आपल्याला? काय तर भगवंताची माऊलीची कृपा आहे. सकळ जीवाचा करीतो सांभाळ, तो सांभाळ आपला सगळं तो करणार आहे माऊली जगाची. हां, आपल्याला कुठं काटा मोडत नाही, मोडतोय का? आता तुम्ही किती वर्ष झालंय आता बाळासाहेब? हां हा तीन वर्षे पाच वर्षे झाले. संजू भाऊ तुम्हाला चार वर्ष झालं, तरी पण मंडळी मागं लागलीच. पण म्हणले अधून मधून ये <laughs> नाही का, पण वारी कर नाही का. हे हां हा लोणंदला येणार आहे, म्हणजे हे मागून का होईनात पण अगदी वारी करतातच मंडळी. तसं आमचे खांडेकर सुद्धा जोडीने चाललेले आहेत बरं का, म्हणून ते तुमच्या पाठीमागे लागले हे की मंडळीला बोलवा, मंडळीला बोलवा.
आपले अंबरनाथवाली मंडळी, त्यांचं आपल्याला फराळाचं असतं, नाश्त्याचं असतं. आमचे विनेकरी अंबरनाथचेच आहेत, नाही का?
ते ते बाबा तर नुसतं मीठ भाकर, मिरची हा विषय नाही, तरी पण त्यांचे म्हणजे खूप कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
हां हां त्यांना त्यांना
सर्वांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा.
हो हो
मीठ मिरचीच माहिती नाही, अजिबात नाही, एक थोडंसुद्धा मिरची माहिती नाही. नाही असं भाजी तिखट वा खायचा विषय संपला,
असं आहे त्या भगवान परमात्म्यासाठी काय खातो आम्ही कासया सांगती, अशी स्थिती आहे त्यांची.
तरी ते गाडीत बसते नाही पाहायचं आपण.
काय खातो काय नाही, दिलं तर द्या, नाहीतर कोरडीच भाकरी खा, मिळालं तर आठवण आली तर करून ठेवतात बाकीचं, नाही का? हां, आणि करतात आपल्या दिंडीतली मंडळी.
पूर्ण रोडनी मालिका संपल्याशिवाय ते कोणालाही थांबू देत नाही.
म्हणून की आपण सर्वांनी नावं द्या, पावती फाडा आणि सतराशे रुपये विषयी आहे, कारण आपल्या पाठीमागे भरपूर खर्च आहेत. व्यवस्थेच्या प्रमाणे बाकीच्या दिंड्याने अडीच हजार, तीन हजार, दोन हजार आहे, पण आपण पाच वर्षापासून आपण काही वाढवत नाही, भागते तोपर्यंत भागवायचं बाबा, नाही का? बरोबर आहे. काल बाबाला म्हणलं, बाबा एवढा खर्च होतो, तुमचे पैसे तर त्याच्यातच जातात सगळे, ह्या गाड्यामध्ये याच्यामध्येच, नाही का? तर अगदी सढळ हाताने मदत करावी. अन्नदान करणारी मंडळी आहेत आपल्या नाशिकच्या पंगत असते शेवटची आणि दशमीची पंगत असते आपले भुजबळ साहेबांची, आणि शेवटची फराळाचं असतं आंबेकरांचं. आलं का लक्षात? हां, अशा दोन चार पंक्ती होत्यात. पाचेगावची एक आहे पंगत, एरंडगाववाल्याची आहे डाळभट्टी, आणखी पाचेगाववाल्यांची पंगत आहे, पण त्यांनी काय करायचं काही सांगितलेलं नाही. हां, सगळे आपलं हे काय खा, आपल्याला काही कमी नाही हो. तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू. खरे आनंदाचे लाडू कोणते आहेत? तर भजन, कीर्तन, भजन हेच खरा आनंद त्याच्यामध्ये भोगायला मिळतो. आमच्या मीराबाई जनाबाई सारख्या अगदी नाचतात, बागडतात, फुगड्या खेळतात, काय आनंद आहे तो आनंद आपल्या घरी मिळत नाही. तो आनंद आज आहे. उद्या म्हणलं संजय भाऊ घरी फुगडी खेळा तुमच्या, तर खेळतील का? पण इथं जोडी जोडीने फुगड्या खेळतात, कारण भेदभाव विसरू, द्वैतभाव विसरून बाई ब्रह्मपदी नाचू. या ब्रह्मपदावर नाचायचं, गायचं, बागडायचं, चिंतन करत चालायचं. आमचे ह्याचे ढोबळेवाडी, पा ढोबळे पाटील, मारकडवाडी, माळशिरस, तिथं बी आपली पंगत असते त्यांची.
आणि यावर्षी आपला फोंड शिरस रोडला ब्रह्मदेव केंगार यांचं आहे बरं का जेवण, त्या पुलाच्या खालीच. हां, तर याही वर्षी ते म्हणले बाबा याच्यापेक्षा आता गेल्या वर्षी त्याच्यापेक्षा मी सुंदर पंगत देणार आहे. मी म्हणलं तुम्हाला काय इच्छा असेल ते वारकऱ्यांना खाऊ घाला. हां, मला नाही खाऊ घातलं तरी चालेल, पण तुम्ही वारकरी मंडळीला खाऊ घाला. कारण या डॉक्टर साहेब या या. आणि आपल्या या पालखी सोहळ्यामध्ये कोणाला ताप येईल, थंडी येईल, खोकला येईल, जुलाब होतील, त्याच्यासाठी आमचे सुयश सर हजर आहेत, ते काही आपल्याला गोळ्या पण देणार आहेत त्या वारकऱ्यासाठी. तर त्यांचाही मी आभार मानतो. या हां, सगळ्यांनी टाळ्या वाजवा नाही का. कुणाचे गुडघे दुखत असतील त्याच्यासाठी पण बाटल्या देतील, खोकला असेल, जुलाब असतील, एवढेच आजार आपल्याकडे, सर्दी पडसं, दुसरं काय नाही का, दुसरा आजारच होत नाही, ते पण पाण्यामुळे होतो आपल्याला नाही का. आणि पोट बिघडतं खाण्यामुळं नाही का. आपण चांगलं खाऊ, चांगलं व्यवस्थित स्वयंपाक करू नाही का, आपले पोटंसुद्धा बिघडणार नाहीत. तसंच डॉक्टर साहेबांनीसुद्धा तीस किलो आपल्या फराळासाठी शेंगदाणे दिलेले आहेत, वा त्यांच्याबद्दल टाळी वाजवा. हां, आता हे सर्वांचं, माझं एकट्याचं काही नाही बरं का, हे तुमच्यासाठी करायचे. रात्रंदिवस झोप नाही, काय सगळ्यांना भेटणार. बाबा म्हणले केंद्रे महाराज आपल्या इथे येऊन गेलेत आणि आपण नाही जायचं म्हणल्यावर काय करायचं. आणि खरंच तुम्ही ही सगळी मंडळी नाही भेटली ना तर मला रडायला येतं. वर्षातून एकदा आपण भेटतो, तो आनंद लुटतो. आणि तुम्ही गेले तर मला महिनाभर करमत नाही. म्हणून हा आनंद आहे तो कुठंच मिळत नाही. त्रास जरी झाला तरी आनंद भोगायचा. सेवितो हा रस वाटितो अनेका, हा रस ठेवायचा. ब्रह्मरस घे काढा तेवे पीडा वारेल. हा ब्रह्मरस काढा घ्यायचा आणि त्याच्यामुळे आपल्या पाठीमागच्या पीडा नाहीशी होत्या. एक पीडा नाही, कुणाचं डोकं दुखतंय तर कुणाचं कंबर दुखतंय नाही का, कुणाला सर्दी झालेली असते तर कुणाचे गुडघे दुखतात. हे तयाच्या चिंतने निरशील संकट तराल दुर्घट भव सिंधू, अशी पांडुरंगाला माऊलींना मी प्रार्थना करतो. आमच्या भाविक भक्त मंडळीला, वारकरी मंडळीला तिथपर्यंत अगदी सुखरूप पोहोचवा अशी पांडुरंगाच्या चरणी मी विनंती करतो. आणि आता या ठिकाणी आपल्याला भोजनाला बसायचं आहे. मधल्या पट्ट्या काढा, महिला मंडळी या बाजूला बसा आणि पुरुष मंडळी या बाजूला बसा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की.
बंद करा.